तिथे ढवळा ढवळ किती ती कापा हे करा ते
हा, पण पार सामान सामान मी आणला होता.
सामानचा काय मतलब?
जाऊ दे आता, आज आजच्या दिवशी भांडणं नको.
आता घरात घरात सगळं तुम्हीच आणता,
आता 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 भांडणाचे व्हिडिओ नकोत, तर प्रेमाचे व्हिडिओ बनव.
तर तुम्हाला समजायला पाहिजे, सुरुवात भांडणापासून करू नका.
आता बघा या दोघांचा पण बर्थडे पुढच्या वर्षीचा इथंच झालाय.
हम्म
पुढच्या वर्षी करायचं नाही आता.
हा,
नाही नाही.
आरू म्हणेल मी उठतो. <laughs> मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं अठ्ठावन्नव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आज आहे आहे काय दहीहंडी ना, दहीहंडी.
नाही.
तर दहीहंडीच्या दिवशी आज आहे माझ्या कान कानाचा पण बर्थडे. काना म्हणजेच मिस्टर, मिस्टरांचा पण आज आहे बर्थडे. तर आई मिस्टरांसाठी काय बनवणार आज?
मला काय माहिती, आम्ही तर कधी बड्डे करीतच नाही, तर तुला काय सांगू.
तर बर्थडे करत नाही म्हणजे आईने पण कधी केले नाही आणि त्यांना पण आवडत नाही, कारण आता गेल्या वर्षी पण कोणालाच काय आवडत नाही.
आम्ही कधी केलाच नाही. आवडत नाही आणि आमच्या घरात आवडतच नाही कोणाला म्हटल्याच्या नंतर मग आम्ही काही करीतच नाही.
हम्म पण मी आज ठरवलंय, <laughs> तुम्ही नाही केलं पण मी करणार आता.
हम्म. कर.
तर
तसा शा पूर्वी के एकदा ब- अचानक रात्रीच दहा वाजता पोरं आली.
हा
ब- त्या ह्याच्या युट्यूबच्या पोरं होती ना, अ, मोठे मोठे, त्या पोरं घेऊन स्वतः घेऊन आले आणि अ, केला नाही एकदा.
हा हा म्हणजे गावातल्या मुलांनी सेलिब्रेशन केलं नाही आणि घरातल्यांनी अजूनपर्यंत असं केलं नाही.
मुलांनी मुलांनी केला नाही.
तर बघू आता मी ठरवलंय काय करायचं आहे, त्यांच्या आवडीचंच काहीतरी बनवायचं असं वगैरे ठरवलंय. पण आज आहे दहीहंडी, तर दहीहंडीच्या गावात पण साजरी केली जाते, दहीहंडी फोडली जाते. तर इकडे छोट्या छोट्या मुलांना चढवतायत. ए नाचा नाच. हे ठमा घाबरली. तर ठमाच्या इकडे जाऊया. ठमा काय बांधलंय तुमच्या इकडे?
हंड.
हंडा बांधलाय, हंडा.
नाही, ते तर ते असं मारायचं ते.
हा हंडी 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 की हंडा?
हंडी. हंडी.
हा तर चला आता तिकडे पाठीमागे बायका पण आहेत, त्यांना पण सांगितलं चला चला बघायला चला म्हणून घेऊन चाललोय आता ठमाच्या इकडे.
बसा बसा खाली. तुम्ही वर उभे नाही राहायचे, तुम्ही उभे राहायचे. तुम्ही धरून ठेवा फक्त. ए राजा चल, ए बोला रे, ए राजाला धरा ए.
राजा नारळ काढ, नारळ काढ.
मंडळी, दहीहंडीचा कार्यक्रम बघून आता मी घरी आले आणि आता जरा जेवणाकडे बघूया, कारण जेवण काहीच केलं नाही. आईंना सांगितलं हा मी करते करते, पण आता बारा वाजलेत, तर काय व्हायला काही वेळ नाही लागत, पटकन होतं म्हणा. चला पटकन कुकर लावते आणि मग पुढे मिस्टरांसाठी स्पेशल काय बनवायचं. आता काय बनवायचं झालं आणि त्यांनाच सांगितलं आणायला, तर त्यांना समजेल आणि ते मग नाही म्हणून बोलतात प्रत्येक वेळी. चला हलका आहे ना आई? आई किती दिवस पाठी लागलेले, आण आण छोटा कुकर, तो एकदाचा आणला बाबा. ठमा बघा इकडे कशी जेवते. आज माऊ बोलवते बाबू. हा ठमा, तू का नाही हाताने खात?
त्याला भूषण.
ओके मग मी आता जेवू. मंडळी मस्तपैकी झोपून उठले आणि मोठी कडाक्याची सर आली, त्यामुळे जाग पण आली, कारण पत्रा असल्यामुळे कडकड कडकड आवाज येतो. तर उठले आता, आता थोडी जरा चहा पिते, कारण खूप असं मरगळल्यासारखं वाटतंय. जरा चहा पिऊन मस्तपैकी फ्रेश होते आणि पुढच्या कामांना लागते, कारण आता संध्याकाळ म्हटल्यावरती परत जेवणाचं टेन्शन असतं, तर जेवणात करायचं आहे, तर ते पटकन करून घेते, कारण पावसामुळे एक एकदा लाईट रात्रीची जाते, त्यामुळे संध्याकाळच्या आधी केलेलं ते बरं पडतं उजेड असेपर्यंत. तर आधी चहा घेऊया थोडी. कोणत्या कामाचा? हा? मंडळी आता मस्तपैकी चहा पिल्यानंतर कचरा पण काढला. आता जेवण करायचं एक आहे, पण म्हटलं गोडाचं मिस्टरांसाठी काय करू, काही आणायला त्यांना सांगितलं तर ते आणणार तर नव्हतेच. आत्ताच आले आहेत कामावरनं, तर पाऊस खूप असल्यामुळे भिजले, तर बोलले जरा आंघोळ करा म्हणजे फ्रेश वाटेल. तर माझ्या घरात इथे फालुदाचं पाकिट होतं, तर म्हटलं गोड म्हणून आज फालुदाच करूया, त्यांना आवडतं देखील. म्हणजे त्याच्यात जे ट्रू ट्रुटी फ्रुटी वगैरे किंवा ड्रायफ्रुट्स वगैरे असतात ना, ते त्यांना जाम आवडतात. त्यामुळे म्हटलं आज त्यांच्याच आवडीचं फालुदा करूया मस्तपैकी.
कसली फोडणी घातला नाही?
घातली फोडणी मस्त झणझणीत.
काय ग,
काय नाही एवढं नाकात जाण्याचा एवढा काय नव्हता.
नाकात गेली फोडणी बेलच.
होय
काय
होता कुठे दिवसभर?
हा
दिवसभर आज किती लेट केला यायला?
लेट केला म्हणजे आज गेलो मस्त, जरा एन्जॉय केला दिवस.
काय एन्जॉय केला माहित आहे, रोज पत्रा वाटी गेला.
झाला जेवण?
हा
जेवण झाला?
जेवण नाही झाला, जेवण अजून होत आहे.
काय दाख काय दाखवतेस काय या व्हिडिओ मध्ये?
आता पडवायची भाजी.
पडवळची भाजी दाखवतेस म्हणजे कशी करायची दाखवतेस की काय?
मग पडवायची, लोकांना माहित नाही की पडवायची भाजी.
तेच म्हटलं,
मी आता करायची म्हणून करतो आता.
तेच म्हटलं पडवळ पडवळची भाजी. चालेल चल.
ती जरा वाचव जायची.
मग आज काय आम्हाला पार्टी. तर मंडळी आता मस्तपैकी भाजी पण झाली आहे, आता फालुदा करायचा आहे फक्त आता, बाकी सगळं झालंय. भाकऱ्या भाजायच्या आहेत तर नंतर थोड्या वेळाने भाजीनच.
वा फालुदा
या इकडे, इकडे या जरा, जरा या इकडे, लाजताय का तुला?
मला
या
मला नाही आवडत यार.
जरा जरा ये,
काय
आम्हाला पार्टी <laughs>
कसली पार्टी कसली?
बर्थडेची.
मी बर्थडे बिड्डे नाही साजरा करत, माहितीये ना.
तुम्ही साजरा, मी नाही सांगत मी साजरा म्हणजे काय असता, जर आम्ही तुम्हाला साजरा, ती राहू दे, ती झाली भाजी झाली पूर्ण, विषय टाळू नका.
फोडणी फोडणी अजून घशात गेली आहे मगाशी घातली झणझणून. हम्म
साजरा म्हणजे काय असतो, आम्ही काहीतरी करणार साजरा, असा असं पताके बिताके लावणार, केक बिक आणणार, कापायला लावणार, त्याला साजरा म्हणतात.
हम्म
आम्ही पार्टी मागतोय.
पण तुला माहितीये आजपर्यंत मी बर्थडे एकदा पण माहितीये ना कधीच नाही सेलिब्रेट केले.
काय बोलल्या आई सकाळी बोलल्या, एक केला पोरांनी बाहेरच्या गावाला.
त्याच्यामुळे तो पोरांनी बाहेरच्या, तो पण जबरदस्तीने, त्याच्यामुळे नाही आपल्याला नाही आवडत.
हा हा
आमच्याकडे तसं एवढं हे नाही, बर्थडे बिड्डेचं काय हे नाही.
नाही पण आम्हाला खायला तर घालू शकता ना, अन्नदान म्हणून खिशातले पैसे टाकून जरा.
अन्नदान तुम्हाला
<laughs> नाहीतर काय, आता तेच बोलावं लागेल.
पार्टी होणार ना, तो पार्टीचा विषय आपला हॉटेलमधला आहे, तो होणार नंतर श्रावण झाल्यावर.
हो म्हणजे एका गोळीत दोन पक्षी मारायच बघतास तुम्ही.
पाहायला लागेल श्रावण झाल्यावर.
हम्म एका गोळीत दोन पक्षी नाही मारायची, ती पा ती ते बाहेर जायचं वेगळा.
हा मग दोनदा दोनदा नेणार हॉटेलमध्ये, दोनदा नेणार. त्या दिवशी आता परवा का मस्तपैकी पावभाजी करून खा खाल्लात ती, म्हणजे मी पण खाल्ली.
हा मग पावभाजी केली मीच, तिथे ढवळा ढवळा किती ती कापा हे करा ते
<laughs> हा पण पार सामान सामान मी आणला होता.
सामानचं काय मतलब, आता घरात घरात सगळं तुम्हीच आणता,
जाऊ दे आता, आज आजच्या दिवशी भांडणं नको. आता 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 भांडणाचे व्हिडिओ नकोत, तर प्रेमाचे व्हिडिओ बनव,
तर तुम्हाला समजायला पाहिजे, सुरुवात भांडणापासून करू नका.
नाहीतर आज काहीतरी फोडशील बिडशील डोक्यात माझ्या, माहितीये ना का ते.
मी नाही काय पडणार.
दहीहंडी.
हंडी करशील माझी. चल बंद करूया आता. झालं. हेच सांग- काय सांगायचं होतं, पार्टीत मागायची होती आणि देतो. मला माहिती आहे तुझी स्ट्रॅटर्जी की व्हिडिओ देऊन बोलायचा पार्टी बिर्टी.
<laughs> आणि आता झालंय सगळं, फक्त फालुदा करायचंय.
हम्म.
तर मला आता मोबाईल पकडायला जरा मदत करा, आता आलाय तर.
मोबाईल हा काय मस्त असा स्टँडवर छान छान झालाय
तसंच नाही हो, सकाळपासून त्याच करतोय मी.
तासात मस्तच. मग झाला असेल व्हिडिओ.
नको तसा.
आणि किती करशील?
आज मी दहीहंडी बघायला पण गेलेलो गावातली.
काय बोलतो,
मग गावातली पहिल्यांदा हंडी बघितली.
किती पाच तर होते की दहा तर?
एक एकाही ठिकाणी लहान लहान पोरांनी आलं ना.
मजा येते पण. पण तशी प- पहिल्यासारखी मजा नाही खरंच.
हम्म पहिल्यासारखी म्हणजे मी तर कधी
पहिल्यासारखी मजा नाही, माणसंच नाहीत गावात उरली.
पण पहिल्यासारखं बघायला मी कधी तिकडे पण नाही बघितलेली, त्यामुळे मला माहिती नव्हतं.
<laughs> सगळे मुंबईला गेले ना.
हा, मुंबईला मी बघितले दहीहंड्या, त्या मोठ्या मोठ्या थराच्या अशा लांबून टीव्हीवर पण बघतो तसंच, पण खरं हा आज बघत असतील सगळेजण.
हं. आता बघत असतील सगळे आज, है ना? आपण मी पण जातो तर बघतो.
आज म्हणजे काल.
मी सगळ्यावर जरा वर जातो, नेटवर्क मध्ये जातो.
नको ना प्लीज, पाया पडतो आज मी तुमच्या. <laughs> मी सकाळपासून माझे तेलाचे हात ह्याचे हात सगळे त्या मोबाईलला लागत बसतात.
आधी सांगतोय, दिवसभरात काय केक बिकचा प्लॅनिंग केलेला नाही पाहिजे हं, मला सांगतो, आवडत नाही मला केक बिक.
हम्म. तुम्ही तू कमवणार तुम्ही, पैसे माझ्याकडे असतात काय? आणि
अरे पण गाठीला तेवढे असतात केक बिक, मला फालतूगिरी.
हे केक महाग किती आहेत माहित आहे?
आता सगळ्यांना राग येईल प्रेक्षकांना, मी असं बर्थडे सेलिब्रेट असं फालतूगिरी वगैरे बोलेन, पण माझ्यासाठी मला नाही आवडत म्हणून बोलतोय. ज्यांना करायचंय ते करू शकतात, इतरांच्या भावनांचा आदर आहे, म्हणजे सेलिब्रेट करावा सगळ्यांनी, म्हणजे ज्यांना आवडतं त्यांनी करावा, मला आवडत नाही म्हणून मी नाही करत, उगाच गैरसमज होईल नाही तर.
करू शकता. हम्म. ठीक आहे.
चल कुडकुडतोय मी, भिजून
काय ना, गरम पाणी चांगलं आजीन तापवलं, विस्तव घातलेलं चांगलं कडक पाण्याची आंघोळ केलाय.
भिजून आलोय पूर्ण, माझ्या हंड दहीहंडी झाली आज.
<laughs> चला चला, हा चला, माझा मोबाईल पकडा फक्त.
चल जाऊ.
करपली माझी भाजी. तर मंडळी आता पटकन दूध तापत ठेवते आधी.
स्पेशल फालुदा आहे की आज
तुम्हाला आवडतो ना
विशेष आहे का माझ्यासाठी असा?
विशेष? मग
मग मला आवडतो आवडतो, पण बघूया. आ- नाही पण आवडी नाही, आवडीप्रमाणे द्यायचा पण भरपूर पोटभर.
आता काहीतरी गोडाचं करायचं होतं. सकाळी शिरा झाला तर वाटणीस येत तसा
<laughs> बघितलं वाटणीच येईल तसं नाव आहे
एक तर लक्षात होता मला, म्हणजे काहीतरी करायला पाहिजे, मग तेच ना नंतर आणायला पाहिजे होतं.
एवढूसा.
पण मी कसं कधीतरी करते ना अचानक मध्ये, आणि जेवल्या जेवल्यानंतर किती आपण खातो जरासं, पण तेवढं बस.
हम्म. मग आज फक्त माझ्यासाठीच आहे.
हा ठीक आहे, मी खात नाही पण तुम्हाला देणार. पण पुढे कधी मोबाईल पकडायला नाटकी करायची नाही.
देतो आज
मी असेन तेव्हा पकडणार, नसेन तेव्हा कसा पकडू? मला काय भूत येईल इथं पकडायला?
हा तेच ते. ठीक आहे चालेल. दूध तापू दे तोपर्यंत मी जरा ड्रायफ्रुट्स बारीक करून घेतो ना. आज आपल्याकडे काय काय आहे बघा.
काय काय आहे?
मनुका आणले, बदाम आणले, काजू आहेत, परत टुटी फ्रुटी आवडते म्हणून टुटी फ्रुटी पण आणून ठेवली.
हम्म. हम्म.
असं काय नाही काय आणून ठेवलं. तर बारीक करतो जरा.
काय ती सुपारी कातरत की
भीती वाटताय म्हणजे भटकन लागताय. प्रॅक्टिस आहे.
अनु नाही आली ती?
हम्म ठमा येईल.
अनु प्रॅक्टिस काय म्हटलं?
प्रॅक्टिस आहे सुपारी कापायची.
काय सुरुवात करणार आहे पान खायस? आजीचा वारसा चालवणार आहेस की? हम्म.
चालवायच नको.
चालेल.
घराचा घर कसं आपण पुढे नसतो, घर कसं पुढे नेत असतो म्हणजे त्यांचं वारसा हक्काने.
काय काय? हम्म, वारसा चालवणार. अनुचा काय अनु?
ठमा येईल आता. पाऊस पण आहे ना, यायला तिला चान्स नाही भेटत आहे.
मग पोरांना दे, मला नाही दिलं तरी चालेल.
सगळ्यांना, पोरांना आणि माझ्या कानांना, कानांना म्हणाले कानाला.
फालुदा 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 फालतू नको, फाल फालतू नको बनवू. फालुदा फालुदा फालतू असा
फालतू कसं बनल मग? बघा आता सुरुवात ना तुम्ही करता राग आणण्याची, चीड आणण्याची,
आलतू फालतू.
आणि नंतर मग ना मंडळी असं त्यांना माहित आहे की नंतर मग काहीतरी हसवण्यासारखं पण बोलता.
<laughs>
आता बोलतील मग तुझा काय नवरा समजूतदार आहे, म्हणजे मी काय येडी आहे.
मग <laughs>
दुधात येत आहे ना उकळ,
बाजारात मिळतो तसा करशील ना फालुदा? मस्त.
त्याच्यासाठी एकच कमी आहे, त्याच्यात आईस्क्रीम टाकायला आईस्क्रीमच नाही.
काय आयुष्यपद म्हणजे त्याचं घटघट व्हायला ना.
हम्म.
काय यार सांगायचं तरी मी घेऊन आलो असतो.
पण असं तुम्हालाच कसं, तुम्हाला या सरप्राईज म्हणून, पण आता त्याच टायमिंगला आलात म्हणून आता काय सरप्राईज देण्यात काय.
एक काम कर, कोणाला तरी सांग ना बाजारात गेला असेल तर. मी जाऊन आणू?
नको नको, पाऊस आहे आत्ताच आंघोळ केलात गप्प.
लगेच येतो.
नको काय नाही, आपण असं ड्रायफ्रुट्स आणि दूध असं मस्त चांगलं लागतं, हेल्दी. आईस्क्रीम खाऊन आता आधीच काय सर्दीसारखा झालाय.
हम्म. ह्या तरी खाऊ.
हा हा आज मी काय नाही नाही बोलणार.
बस
एवढ्या
चार दाणेच आहेत.
हो ते चार जण नाही आहेत.
धर बाई, मग तू घे त्यातले दोन दाणे धर.
Thank you.
खादाड मला बोलतेस ना खादाड?
तर काय झालं, चला आता टाकते मी हे दूध पण वर घातलं.
अरे ते पण टाकलंच ते बघ मी त्याच्यात, ते
काय ते पण टाकूया
ते पण टाकणार आहे, ऍड करणार त्याच्यात.
मग. चला ह्याच्यासोबत हे पण टाकून घेऊया.
हे असं सगळं गरम गरम करायचं असतं.
गरम हे शिजवावं लागतं.
मी म्हटलं थंड थंड खातो तर थंड थंडच असतं काय. ह्याच्यात मिक्स असतात ना काय काय
ह्याच्यात काय ते अं, गुळगुळीत काय असतं ते, त्याला काय म्हणतात ते, अं, सब्जाचं बी.
काय माहित नाही.
मला नाही माहिती, पण सब्जासारखं लागतं ते, काय माहिती तो असतो.
सब्जा सब्जाच असतो बहुतेक. हम्म
आणि त्या शेवया कसल्या असतात काय माहिती, आणि बाकी काय काय मिक्स केलेलं असतं काय माहित नाही. पण आपल्याला ते बरं पडतं ना सगळं असं डायरेक्ट वतलं.
हम्म
ड्रायफ्रूट असले तर टाकायचे, नाहीतर जाऊ दे. चला आता हे जरा झालंय ना, ते थंड करत जरा ह्याच्यावर ठेवते.
हम्म
कशावर
किती वेळ शिजवायचं असतं?
काय माहिती मला, मी माझ्या पद्धतीने झालं बिलेलं मला आता शिजलेली वगैरे वाटतंय ना ती, त्यामुळे झालं हे घट्ट पण जरा झालंय, त्यामुळे ते झालं असेल.
हम्म.
त्याच्यावर काय लिहिलेलं मी वाचलं बिचलं नाही, मला कसं माझ्या स्टाईलने करायला आवडतं.
बाहेर कोणाला बघितलं काय?
होय ठमा आली, आवाज आला, आवाज असा मुळूमुळू आलाय.
हम्म.
आवाज म्हणजे कधी आली तर तिकडनं मामू मामी करत येणार, पण आज जरा अलगद आली. बिचारीचा पाय दुखतोय काहीतरी बोलत होती. चला आता जरा काय करू मी, हा हे उतरते आणि फॅन खाली ठेवते, नंतर मग हा टोप थंड झाल्यावर फ्रीजमध्ये टाकूया.
सोनं कुठलं नाही ही सोनं झाली का काय? आणि ह्या पायाची थोडं.
मंडळी आता काय सांगू नाही शकत, सेलिब्रेशनची तयारी केली आहे, ह्यांना जरा पण माहिती नाही. आणि हे अचानक ठरलं, केक आणायला सांगितलेला पण तो केक येईल की नाही ह्याची एक खात्री नव्हती, कारण अदर पर्सनला सांगितलेलं गावातल्या एका ऋतिकाने, तर मला भीती वाटते, त्यामुळे मी मगासपासून बोलले पण नाही की केक मी मागवला आहे. तर आता इकडे सगळं तयारी थोडक्यात केली आहे, कारण ह्यांना काहीच आवडत नाही, पण मला करायचं आहे माझ्यासाठी. तर बघूया आता बोलवते त्यांना पण, सगळ्यांनाच सांगते, आईंना वगैरे पण नाही माहिती आहे, फक्त मला आणि ऋतिकालाच माहीत आहे. आता आवाज किती जायत असेल तुमच्यापर्यंत तो पण नाही मला माहिती. ठमा वगैरे आले, ठमा जायची वेळ झाली म्हणून सेलिब्रेशन करून घेऊया. चला चला आता सगळे आलेत, मिस्टर पण बसलेत नाही नाही म्हणून.
आता इथे असं आपलं ऑप्शन करते काय, ऑप्शन काय
हा ऑप्शन,
इथं गोबीतात.
ते म्हणून, नाही तर मग ते करते म्हणून बसलोय.
हा
ठीक आहे, केक बिकचा काय नाटक नको.
हा चालेल.
आणला असशील मला माहितीये, मला थोडीशी भनक लागते म्हणजे काय तर तुझा आता तर आणलं असेल त्या पोरांना दे.
इथे जागा बघून.
हा, जागा इथे दिसते म्हणजे
हा मग तेच सांगते की हे आम्ही आमच्या खाण्यासाठी आणले बस.
मी बोललेलो तरी.
आई
हा मी नाही असं कट बीट करणार, म्हणजे बाबू करशील ना माझ्या बदली?
हा चालेल.
हा ये ये तू ये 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 ना.
चला ठमाला आणि आरूला पण घ्या. ठमा जा जा बाबू जा, अगं आपणच खायचं आहे, कट करून जा पटकन.
आहे बसले ते. आईला घे ना तिकडचे साईड.
चल चल.
हे बघ आला, मला माहित होता.
चला आला.
बाय नाही येत आहे, बाय नाही येत आहे.
ताई नाही आल्या.
हं? हं? बाई मिस्टर मिस्टर लिहिलं नाही.
<laughs> मग काय लिहायला पाहिजे होतं? चला, म्हणून मी माझ्या आवडीचाच फ्लेवर मागवलाय बस.
बस नाही बोलवलं नाही ते हा
चला आई, औक्ष
नंतर आहे.
नंतर कशा
औक्षण करा, औक्षण.
मी दिसतोय.
बाई तू बस ये माझ्याकडे नाही तर ये.
तुला किती लांब जवळ
अरे चष्म्या
इथनं इकडनं जा ना तुम्ही, टेबलच्या इकडनं जा वाटलं.
तरी घेते
इकडून.
असं जरा असं लांब ना असं बरोबर.
अरे आम्हाला काय घालताय?
चला
तुला पण.
आम्हाला काय नाही कळत.
आता बघा या दोघांचा पण बर्थडे पुढच्या वर्षीचा इथंच झालाय.
हम्म
पुढच्या वर्षी करायचा नाही आता.
हा,
नाही नाही
आरू म्हणेल मी उठतो. <laughs> हो मिस्टर, ठमाचा तर आता पुढच्या महिन्यातच आहे.
नको नको असं. हा मग झाला तो आता इथेच असं.
हा.
माझा नाही झाला.
नाही, दोन महिन्याने आहे ठमाचा, अजून वेळ आहे ठमाला.
मला काय करता, मला नको कोणतं दिलेलं काय.
ठमा तुला पण होय,
मला लाव.
दीदीला पण पण ते नको.
लावूया लावूया.
मला काय देतो माझ्याबद्दल?
कोणी आणलं पण केक? आधी ऋत्यान सांगितलं होतं, ऋत्या सांगा.
मी नाही कोणाला सांगितलं,
आई कोणी आणला? मला
आईंना माहीतच नाही तर आईला काय माहिती.
मला वाटतं मोटूला आणायला सांगितलं असणार होय ना ऋत्या? मग
मी आणला जाऊन.
काय हे सांग ना कुणी आणलं, सांग आता.
मला
झालं समजलं ना
हा, मग मी आणला सांगितलं ना.
तू?
बघा सारखा करतो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mister, happy birthday to you.
दादा.
ये
चला
मला नाही घालायला लावायचे पण
गाला लाव, ए गाला लाव.
मी लावणार, लावा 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 घालायला.
नाही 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 बाबू नाही गाला लाव.
नाही नाही, तू मामाचं लावणार ना घालायला?
तू लावणार ना भाऊ मामाच्या गालाला?
आ
खा <laughs> हे घे.
काय केलं आईला?
आहे
नको नको मला. आहे घे. नको तोंडात पाणी.
थांब, नंतर तोंडात पाणी
चला आता तुम्ही आईंना भरवा आधी.
हम्म कोरलाच नाही तुम्हाला.
कोणाच?
आईंना भरवा, आईंना भरवा, आम्हाला नको भरवा.
छे, अरे माझा उपवास नाही काय?
भांडण गो हे.
हा आईचा खरा उपवास आहे, माझा काय नाही.
हा आई म्हणून मी हिला बनवतोय नंतर.
इथे इथं इथं लाव, इथं लाव, इथं पण लाव, इथं पण लाव, इथं पण लाव.
बस.
आता आधी हिचं ऐका.
काय काय
नको मला.
मामी मामाच्या लाव घालायला थोडस थोडस
नको बाबू, नाही असं लावायचं नसतं, सगळ्यांना वाटायचं असतं, फुकट जातं वाटायचं.
फुकट जात ते
थोडस लावूया ना
नाकाला.
बस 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 चला आता हे खाऊ मी.
नाकाला. बस झाले खुश.
आता मी
शबाश, कसं आहे?
छान आहे रे.
छान आहे ना?
वाव, मस्त.
देत
मला नाना भेटला त्याच्यात.
मस्त. नाना भेटला.
हा पाय दुखताय माझ्या. लागलो.
हम्म.
भेटले टुटी फ्रुटी भेटली काय आवडती?
तेच टाकलाय भरपूर वाटतं.
मग आवडतं म्हणून टाकलंय.
तू घे.
नाही आधी जेवते. मंडळी मस्तपैकी आता जेवले. चला मिस्टरांसाठी केलेलं सेलिब्रेशन पण त्यांनी स्वीकारलंच म्हणेन, कारण कटिंग वगैरे केक कटिंग वगैरे करणं, औक्षण वगैरे करणं हे ते बसणार नव्हते का, म्हणजे दरवेळी सांगतातच मला असं काय आवडत नाही कोणाचं दुसऱ्याचं जरी नाहीच नाहीच चालूच असतं. त्यामुळे चला आई पण आल्या त्या निमित्ताने, आईंनी पण केलं आणि त्यामुळे आवडलंच त्यांना असेल असं मी मानते, कारण मला करायचं होतं ते केलं. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा अठ्ठावन्नवा ब्लॉग. आता भेटूया एकोणसाठव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.